ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पाअंतर्गत जुन्नर तालुक्यातील ठिकेकरवाडी ओतूर येथील आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ ललिताताई राऊत यांची कन्या कुमारी वैष्णवी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामींचा कृपा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहावा यासाठी स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री शरददादा डुमरे व श्री अक्षयदादा डुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुभेच्छारूपी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
स्वामी समर्थ. ओम श्री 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 स्वामी समर्थ.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्थळी व्यापून उरले स्वामी समर्थ नाम. स्वामी स्वामी स्मरता भजता लागे किनारी नाव. भिऊ नको समी पाठीशी स्वामी वचन हे जाण. कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.